Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज. हदगाव तालुक्यातील कोळगाव, जिल्हा नांदेड येथे नुकतीच मराठा योद्धा श्री जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा लढा उभारला असून त्यांच्या जनआंदोलनाला समर्थन देण्यासाठी मराठा सेवकांनी गावोगावी चावडी बैठकीद्वारे जनजागृती करण्याचा सपाटा लावला असून त्यांच्या या मोहिमेला जनसामान्यातून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचे चित्र दिसून येत आहे. मराठा योद्धे जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा मुद्दा उचलला असून दिनांक एकोणतीस ऑगस्टला रोजी मुंबई येथे मोठे जनआंदोलन करण्याचे आवाहन केले असल्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मराठा सेवकांनी गावोगावी चावडी बैठका घेण्यास सुरुवात केली असून लाखो मराठा सेवक या आंदोलनाला आपली हजेरी लावण्याचे चित्र दिसून येत आहे.
नातू विचारतो, आशिया खंड कशात आहे? तर पाण्यात आहे. पुन्हा विचारतो, पाणी कशात आहे? तर माठात आहे. म्हणजे कुठं आणलं? पुन्हा त्याच पाण्यात, पुन्हा त्याच माठात आपल्याला घुमून त्या आजीबाईने आणलं. तसं आपल्याला हे सरकार घुमवत आहे. आपल्याला त्या सरकारला घुमवायचं असेल तर आपल्याला पहिल्यांदा एकदा आपल्याला संविधान
कारण की आता ही वेळ माझ्या लेकराच्या नरडीला आली रे, माझ्या लेकराच्या नरडीला वेळ आली. या नरडीवरला पाय दूर करायचा असेल तर तुम्हाला आम्हाला एवढ्या ताकदीनं मुंबईच्या दिशेनं आपल्याला निघायचं आहे, मुंबईच्या दिशेनं आपल्याला निघायचं आहे. आज काय वाटते, कोणाच्या मायला वाटते का माझं लेकरू मरावं? कोणाच्या बापाला वाटते का माझं लेकरू मरावं? माझं लेकरू तर कलेक्टर व्हावं, माझं लेकरू शिक्षक व्हावं, इंजिनियर व्हावं, हे प्रत्येकाला वाटते. शासकीय नोकरीमध्ये माझं लेकरू लागावं. परंतु आपल्यावर खूप मोठी वेळ येते. आपले लेकरू रात्रंदिवस अभ्यास करते, शिक्षणात बसून आपल्या शिक्षणासाठी अभ्यासासाठी आठ.
मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळवून देण्यासाठी मराठा संघर्ष योद्धे श्री मनोज जरांगे पाटील यांच्या चलो मुंबई हाकेला साथ देण्यासाठी हदगाव तालुक्यातील ग्रामीण भागामध्ये गावोगावी मराठा सेवकांनी चावडी बैठका घेऊन मुंबईच्या मोर्चासाठी जनजागृती केली जात आहे. मागील चार दिवसात तालुक्यातील वीस ते पंचवीस गावांमध्ये चावडी बैठका घेण्यात आलेल्या असल्याची माहिती संबंधितांनी जनता न्यूजशी बोलताना दिली. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.